नमस्कार, मी गायिका आणि संगीत रचनाकार सौ कीर्ती देसाई आपल्यासाठी एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे अस्सल बात. पाप करण्यास त्याला शिकवत होते कैक लोक, पाप करण्यास त्याला शिकवत होते कैक लोक, आणि हातून त्या सद्गृहस्थाच्या पुण्यकर्म ते घडत होते, आणि हातून त्या सद्गृहस्थाच्या पुण्यकर्म ते घडत होते. बोल घेवडे एरवी सदैव पोपटपंची बोलत असत, बोल घेवडे एरवी सदैव पोपटपंची बोलत असत, न जाणे अन्याय पाहता मनातच का कुढत होते, न जाणे अन्याय पाहता मनातच का कुढत होते. दिसत होते समोर त्यांना खल काहीतरी चालले, दिसत होते समोर त्यांना खल काहीतरी चालले, पट्टी बांधून डोळ्यांवरती, पट्टी बांधून डोळ्यांवरती मूकपणाने चालत होते, पट्टी बांधून डोळ्यांवरती मूकपणाने चालत होते. कोण दुष्ट कोण सुष्ट समजत नसेल का हो का कुणा, कोण दुष्ट कोण सुष्ट समजत नसेल का हो का कुणा, नासमज बनूनी तरीही, नासमज बनूनी तरीही भाट बनूनी गात होते, नासमज बनूनी तरीही भाट बनूनी गात होते. का समाज होतो असा निगरगट्ट कधीतरी, का समाज होतो असा निगरगट्ट कधीतरी, आठवत नाही का त्यांना, आठवत नाही का त्यांना वेढात मराठे लढले सात होते, आठवत नाही का त्यांना वेढात मराठे लढले सात होते. एकजूट होऊनी करावा मुकाबला हरक्षणी, एकजूट होऊनी करावा मुकाबला हरक्षणी, तरच माणुसकी जिंकण्याची अस्सल बात होते, तरच माणुसकी जिंकण्याची अस्सल बात होते. धन्यवाद.